गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. तिकडे वादळ आहे, तिकडे पुष्प आहे, इकडे बघा बादल पळतोय.
बघा पुन्हा नशिबाशी साथ लागत नाहीये. ती गाडी बघा जरा आवरा, त्या गाडीला आवरा.
गाड्या आवरा, गाड्या आवरा.
झेंडा दाखवा डावी साईड, धन्यवाद. झेंडा दाखवा, गाड्या नका सोडू.
पुष्पा आणि वादलची बॅड लक बनला तरी लागली तरी चालेल. त्या दिवशी देखील अशीच सेम परिस्थिती. घोडवंचा सुंदर आणि शाहीर.
अहो जरा जुकारी जुने असतील तर जुकार जरा जुने ते फेकून द्या ना, तर नवीन घ्या, माझं तर म्हणणं आहे.
शांती घ्या.
चला चला मैदान रिकामा करा, मधून नको. हो मंडळी पालेगावले आणि.